रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अकिवाट येथे दैनिक महान कार्य दिवाळी अंकाचे प्रकाशन. दैनिक महान कार्यच्या दीप उत्सव दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकाचे प्रकाशन अकिवाट येथे उत्साहात पार पडले.
या प्रसंगी हॉटेल गावरानचे मालक विद्यासागर हिरलगे, माजी उपसरपंच कुमार सुतार, आदिनाथ शिरगावे व उद्देश पाटील प्रमुख उपस्थित होते. अंकाचे प्रकाशनवेळी दैनिक महान कार्यचे प्रतिनिधी कृष्णा थेकन्ना यांनी सर्वांना दिवाळी व पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी दैनिक महान कार्यच्या समाजाभिमुख पत्रकारितेचे कौतुक केलं व संपादक मंडळाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात स्थानिक मान्यवर, वाचक व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अकिवाटहून कृष्णा तेगन्ना.